सर, जुन्नर तालुक्यातील बिबट्यांची संख्या कमी होण्याच्या ऐवजी दिवसेंदिवस वाढते, अनेकांवर हल्ले होत आहेत, पाळीव जनावरांना बिबट्या ठार करतो, मानवावर सुद्धा हल्ले होत आहेत. कालच तेजवाडी या ठिकाणी एक 7 वर्षाच्या बालकाला बिबट्याने हल्ला करून ठार केलं. तुम्ही आज तिथे जाऊन आलात. अशा घटना वाढतच राहत आहेत. शासनाकडनं या संदर्भामध्ये गांभीर्याने काही उपाययोजना होत नाहीत.
अत्यंत दुर्दैवी घटना कालची तेजेवाडीची घडली. जेव्हा ती घटना घडली तेव्हा मी मुंबईला होतो आणि मुंबईमध्ये पण मी तुम्हाला जसं आता सांगितलं की वडद उपसा सिंचनच्या संदर्भात बैठक होती किंवा त्याच्या कामासाठी तालुक्यातले अनेक कामं आहेत जे प्रलंबित राहिले, जे आपल्या आचारसंहितेच्या पूर्वी केले पाहिजे, त्याकरता गेलो होतो. मला सकाळी ती बातमी कळाल्यानंतर मी अजितदादांशी बोललो आणि देवेंद्र फडणवीसांशी पण बोललो. देवेंद्र फडणवीसांनी आज वन विभाग आणि जलसंपदा विभाग यांची बैठक घेतली, कारण काही पॉईंट्स मी सजेस्ट केले होते. त्यामधले असे होते की बिबट्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्यामुळं, त्याची डेन्सिटी खूप वाढल्यामुळं मानवी वस्तीमध्ये जसा बिबट्याचा टेरिटरी मार्क करायचा, आता ते बिबटे झुंडीने फिरायला लागलेत. आणि फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर मागच्या मिटिंगमध्येच त्यांनी सांगितलं होतं की यांना शुगर can leopards म्हणून नाव दिलेलं आहे. हे बिबट्या ऊसाच्या रानात राहतात, ते जंगलात किंवा डोंगरात राहत नाही. त्यांचा जन्मच इथं झाला आहे आणि ते इथंच वाढलेले आहे. आणि प्रजनन क्षमता या शुगर can लेपर्डची खूप अधिकची असल्यामुळं खूप झपाट्याने त्याची संख्या वाढलेली आहे. मागच्या काळामध्ये जेव्हा हे पिंपळवंडी, काळवाडी, पिंपरी पेंढार, आळे ह्या ठिकाणी जेव्हा घटना घडल्या तेव्हा दादांकडं मिटिंग लावल्यानंतर सगळ्या पक्षाचे नेते मंडळी तिथं आले होते. तिथं असा निर्णय झाला की बिबट्याचा नियंत्रणाच्या बाबतीत उपाययोजना करण्यासाठी आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या पूर्तता करण्यासाठी आपल्याला DPCमधून पैसे दिले, ते अजितदादांनी दिलेत. त्यात फर्स्ट फेज दिले, अजून सेकंड फेज ते आता एक 8-10 दिवसांनी त्याची ऑर्डर निघेल. प्लस जिथं हॉटस्पॉट्स आहेत तिथं सरसकट बिबट्या पकडणे अशा प्रकारचा निर्णय झाला. जेवढे बिबट्या पकडले 1.5-1.75 महिन्यामध्ये जुन्नर वन विभागात म्हणजे ह्या 4 तालुक्यांमध्ये जवळपास 22 ते 25 बिबट्या पकडले गेले. बिबट निवारा केंद्र आपलं मानिवडोचं एकदम फुल झालं. त्यातून 10 बिबटे आपण गुजरातला ट्रान्सलोकेट केले. त्याच्यानंतर अजून जे बिबटे पकडले तिथं आता बिबट्याची ती क्षमता पकडण्याची ती खूप जास्त झालेली आहे, ठेवण्याची जास्त झालेली आहे. आणि म्हणून ते बिबट्या आपल्याला कुठेतरी ट्रान्सफर केले पाहिजे. आता ह्या ट्रान्सफरची प्रक्रिया इतकी किचकट आहे. CZAची त्याची इतर फॉरेस्टमध्ये पाठवणे किंवा इतर झूमध्ये पाठवणे याच्याकरता त्याची परवानगी मिळण्यासाठी जरा थोडंसं जिकरीत जाते, त्यामध्ये वेळ गेलेला आहे.
आता जेव्हा कालची घटना घडली आणि मी जेव्हा तिथं मुंबईला होतो तेव्हा त्यांना असं सांगितलं की बिबट्याची संख्या खूप वाढलेली आहे, त्यांना सरसकट जिथं असे ग्रुप्समध्ये असेल तिथं पकडायला लागणार आहे. पकडले तर त्या बिबट्याचा काय करायचा हा प्रश्न आहे. म्हणून कालच्या आणि आजच्या मीटिंगमध्ये फडणवीस साहेबांनी जी मीटिंग घेतली त्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की आपल्या महाराष्ट्रात आणि इतर ठिकाणी जे ज्या रिहॅबिलिटेशन सेंटर्समध्ये जागा आहे तर जुन्नरचे सगळे लेपर्ड जातात तिकडे शिफ्ट करायचे आणि ही जागा मोकळी करून द्यायची. का तर हे सगळे आता जिथं घनता आणि जिथं हॉटस्पॉट वाढलेत ते सगळे बिबट्या पकडणे आणि ते रिहॅबिलिटेशनमध्ये पाठवणे. प्लस माणिकडोहची इरिगेशन खात्याची जमीन जी फॉरेस्ट विभागाला एक्सटेंडेड रिहॅबिलिटेशन सेंटर म्हणजे बिबट निवारा केंद्राचं वाढीव पार्ट हे करण्यासाठी काल इरिगेशनच्या काही टेक्निकल अडचणी राहिल्या होत्या. 5.6 हेक्टर झाली तर 12-12.5 हेक्टर देणार होते. त्याच्यातले डायरेक्ट जलसंपदा मंत्री या नात्याने त्यांनी आदेश केले, उद्या फॉरेस्ट विभागामध्ये तिचा ताबा होणार आहे. बिबट्याचं रिहॅबिलिटेशन सेंटर करण्याचं त्याचे TS estimate सगळे रेडी झालेले आहेत. त्याच्या आता टेंडर प्रोसेस जाणार आहे, पण टेंडर प्रोसेसला न जाता त्याचं बांधकाम इमिजिएट कसं होईल, कारण ही आता आपत्ती आहे, इमिजिएट कसं होईल आणि पुढच्या 1.5-2 महिन्यामध्ये ते कसं पूर्ण होईल याच्यावरती त्यांनी ॲक्शन प्लॅन घेतलेला आहे. ते आजच्या मीटिंगमध्ये ती उपलब्धी आहे. पण मला जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना हेच आश्वासित करायचं आहे की आपल्याला ह्या बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी राज्य सरकार असेल, मी असेल, ती सर्वतोपरी प्रयत्न करतोय. तुम्ही सर्वांनी जरा धीराने घ्या आणि जी घटना घडती किंवा ज्याच्यातून थोडंसं आपलं काळजी घेणं गरजेचं आहे, पण सरकार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्यावर जलद मार्गाने या सगळ्या गोष्टी उपाययोजना करून बिबट्याचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, सरकारच्या या चालढकलपणामुळे विरोधी मंडळी किंवा कॉमन मॅन प्रचंड टीका करते, सरकार बदनाम होते, गांभीर्याने उपाययोजना होत नाही.
त्यांची भावना अत्यंत रास्त आहे आणि माझीही सरकारच्या प्रती त्यांच्यासारखीच भावना आहे की हे जे काय काम चाललेलं आहे हे फास्ट ट्रॅकवर घेऊन त्याच्यावर सिरियस घेऊन आपल्याला पुढं जाण्याशिवाय गत्यंतर नाही. आता अजून किती बळी जाणार की त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करणार. मला उलट काल ते निदर्शनास आलं, सगळं कळालं, त्याच्यानंतर कळाल्यानंतर त्यांनी प्रोॲक्टिव्हली जे डिसिजन घेतले त्याच्याबद्दल त्या दोन नेत्यांचं मनपूर्वक आभार तर मानायचंच आहे, पण फॉरेस्टचे सेक्रेटरी आणि त्यांनी या गोष्टी सिरियसली घेऊन जसं नेते सांगतात त्या पद्धतीने त्यांनी ते जलद गतीने ॲक्शन घेतली पाहिजे. दुसरा विषय राहिला नसबंदीचा. नसबंदीचा प्रपोजल अमुक ठिकाणी इकडं इकडून पुढे गेला नाही ही वारंवार होते. नसबंदीचा प्रपोजल ऑलरेडी सेंट्रल गव्हर्नमेंटकडे गेलं होतं, त्यांनी नसबंदी करण्यासाठी रिजेक्शन केलेलं आहे, कारण ते शेड्यूल 1 मधला प्राणी आहे. आता शेड्यूल 1 मधला प्राणी म्हणजे काय, सृष्टीच्या इकोलॉजिकल बॅलन्स ठेवण्यासाठी जे ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ते सगळे शेड्यूल वनमध्ये आहेत, त्याच्यामध्ये बिबट्याचा समावेश. पण शेड्यूलमध्ये वनमध्ये जरी बिबट्या असला पण तो आता खूप मोठ्या संख्येने वाढला आहे आणि तो मानवी जीवनावर हल्ला करतोय, म्हणून शेड्यूल वनमधून तो एक तर काढला पाहिजे, नाही तर जिथं पॉप्युलेशन जास्त आहे तिथं त्याचा बंदोबस्त केला पाहिजे. अशा प्रकारची रिपोर्ट तयार करून आता ते पुढं देतात. म्हणून हे स्पेशल केस, एक्सेप्शनल केस हे लेपर्डसाठी करावेत यासाठी आपण पुढं जातोय. पण तरी पण स्टेट गव्हर्नमेंट असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, याच्यावर अधिकचं लक्ष देऊन प्रोॲक्टिव्हली चर्चा केली पाहिजे. पण लोक जे बोलतात त्याच्यात मी तथ्य नाही असं मी म्हणणार नाही, त्यांच्या भावना अत्यंत रास्त आहे, त्या भावनांशी मी पण आहे, पण त्यातून मी लोकप्रतिनिधी म्हणून मला ज्या गोष्टी ज्या काय करता येईल ते मी केलेलंच आहे आणि पुढेही ते करत राहणार.
पकडलेले बिबटे माणिकडोहला ठेवले असं सांगितलं जातं, तिथली क्षमता किती आपल्याला माहिती आहे, त्यामुळे लोकांची अशी तक्रार आहे, खरी खोटी माहीत नाही, पकडलेले बिबटे आजूबाजूला सोडून देतात, त्याची संख्या झपाट्याने वाढते.
पकडलेले बिबटे आजूबाजूलाच्या जंगलामध्ये सोडायचे ही बातमी अत्यंत खरी आहे. पण जेव्हापासून मागच्या एक 6-7 महिन्याच्या पूर्वी जेव्हा अशा घटना घडल्या तेव्हापासून बिबट्या सोडत नाही. बिबट्यांना जेरबंद करून एकाच ठिकाणी ठेवतात आणि हॉटस्पॉटवर जिथं अशी घटना घडते तिथले सगळे बिबटे पकडून पुन्हा एकदा सोडत नाही. का तर ते सोडल्यानंतर परत पूर्वीच्या जागी ते येतात आणि जेव्हा त्यांचा मूळ जंगलात सोडून इथं पूर्वीच्या जागी जेव्हा येतात त्यांच्या ट्रॅव्हलमध्ये पण ते ॲग्रेसिव्ह असतात आणि त्यातून अजून ते उद्भवतं. जिथं जे बिबट्या पकडले ते पुन्हा सोडायचे नाही, अशा प्रकारचा निर्णय गव्हर्नमेंटने आता जुन्नरच्या बाबतीत तरी घेतलेला आहे. म्हणून ते बिबटे जेवढ्या मोठ्या संख्येने पकडलेले आहेत ते जोपर्यंत ट्रान्सलोकेट होत नाही तोपर्यंत पुढचे बिबटे पकडणं आपल्याला अवघड जाते.